नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण इंडियामध्ये ग्रेट ग्रीन वॉल तयार होते याबद्दल माहिती जाणून घेऊ. पण त्याआधी आपल्याला पर्यावरण या विषयामध्ये एक वाळवंटीकरण नावाचा कन्सेप्ट आहे तो देखील बघू. म्हणजे आधी वाळवंटीकरण म्हणजे काय आहे हे आपण बघू आणि त्यानंतर याच समस्याला तोडगा काढण्यासाठी सरकारने जो नवीन इनिशिएटिव्ह घेतलेला आहे ज्याचं नाव आहे ग्रेट ग्रीन वॉल, तर हे काय आहे याबद्दल आपण माहिती बघून घेऊ. तर आधी बघा, आधी आपल्याला बघायचं आहे की वाळवंट म्हणजे काय असते. बघा, आपल्याला एक कन्सेप्ट येतो तो म्हणजे वाळवंट. आता वाळवंट हा काय असते ते एक सिंपल भाषेत जर तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, भूप्रदेशावर असा एक प्रदेश असतो की तिथे एक एक्स्ट्रीम लेव्हलचं तापमान आपल्याला बघायला मिळते किंवा वातावरणाचा जो घटक असतो तो अत्यंत एक्स्ट्रीम असतो आणि हे एक्स्ट्रीम वातावरण असल्यामुळे तिथे आपल्याला विविध वनस्पतींच्या प्रजाती किंवा प्राण्यांच्या प्रजाती बघायला मिळत नाही. तिथे एकंदरीत जैवविविधता जी असते ती कमी असते. मग असा जो भूप्रदेश असतो त्याला आपण वाळवंट म्हणतो. सिंपल म्हणजेच काय, तर वाळवंट हा प्रदेश कधी तयार होणार, ज्या ठिकाणी तापमानामध्ये एक्स्ट्रीमिटी आहे. मग आता तापमानामध्ये एक्स्ट्रीमिटी आहे म्हणजेच काय, तर एखाद्या ठिकाणचं तापमान जर का जास्त असेल, म्हणजे जे ॲव्हरेज रेंज असते तापमानाची, जी ॲव्हरेज रेंज असते जी सजीवांच्या वाढीसाठी, सजीवांच्या जगण्यासाठी अनुकूल असते, त्या रेंजपेक्षा जर का जास्त असेल, म्हणजे आता मी असं म्हणेल की कंटिन्यू तिथलं टेम्परेचर जे आहे ते 40 ते 45 डिग्री किंवा यापेक्षा 1-2 डिग्रीने जास्त असं असेल, किंवा एकदम तापमान कमी आहे म्हणजे सजीवांना जगण्यासाठी जे तापमान लागते त्याची जी मिनिमम रेंज आहे त्याहीपेक्षा कमी आहे, म्हणजे कंटिन्युअसली तापमान आपण असं म्हणू की मायनसमध्ये असते. म्हणजे बघा, जास्त आहे तर अतिप्रमाणात जास्त आहे आणि कमी आहे तर अतिप्रमाणात कमी आहे, अशी जी एक्स्ट्रीमिटी असते, मग ज्या भूप्रदेशामध्ये तापमानामध्ये अशी एक्स्ट्रीमिटी आढळून येते मग त्या ठिकाणी तिथे आपल्याला विविध सजीव आढळून येत नाही, तिथे मानवी वस्ती नसते, तिथे घनदाट आपल्याला जंगल बघायला मिळत नाही, वनस्पतींच्या वेगवेगळ्या प्रजाती आपल्याला बघायला मिळत नाही, प्राण्यांच्या प्रजाती आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजेच एकंदरीत काय, तर तो असा प्रदेश असतो की जिथे जैवविविधता नसते, तो ओसाड प्रदेश असतो. मग असा जो ओसाड प्रदेश आहे त्याला आपण म्हणतो वाळवंट. येत आहे लक्षात? मग आता याच आधारावर आपण वाळवंटाचे किती प्रकार करतो, तर बघा, वाळवंटाचे आपण प्रामुख्याने 3 प्रकार करतो. 3 प्रकार कुठले कुठले आहे, तर सेम आहे की ज्या एरियामधला, ज्या भूप्रदेशातलं तापमान गरजेपेक्षा जास्त असेल की जेणेकरून तिथे सजीव टिकू शकत नाही, तर अशा वेळेस त्याला आपण उष्ण वाळवंट म्हणतो, that is hot desert.
त्याला इंग्लिशमध्ये आपण हॉट डेझर्ट म्हणतो. त्यानंतर ज्या ठिकाणचं तापमान अत्यंत कमी आहे आणि कमी तापमानामुळेही तिथे जैवविविधता नाही आहे असे जे वाळवंट असतात त्याला आपण थंड वाळवंट म्हणतो किंवाच त्याला मराठीमध्ये शीत वाळवंट असं देखील म्हटलं जाते. आणि एक तिसरा प्रकार आहे त्याला म्हटलं जाते किनारी वाळवंट. आता बघा, किनारी एरिया जो असतो, कोस्टल एरिया जो असतो, या कोस्टल एरियामध्ये पण आपल्याला जैवविविधता कमी आढळून येते दमटपणामुळे, त्यामुळे किनारी वाळवंट असा देखील एक प्रकार आहे. तर वाळवंटांचे तीन प्रकार असतात, उष्ण वाळवंट, शीत वाळवंट आणि किनारी वाळवंट. आता बघा, आपण भारतामध्ये राहतो आणि भारतामध्ये आपल्याला या तीनही प्रकारचे वाळवंट बघायला मिळतात. जसं आपल्याला भारतामध्ये थार वाळवंट आहे जे उष्ण आहे, त्यानंतर लडाखचं वाळवंट आहे जे शीत आहे, त्यानंतर आपल्याला किनारी प्रदेशही आहे. मग आता हा झाला वाळवंटाचा कन्सेप्ट. मग आता रिसेंटली आपण चालू घडामोडीमध्ये ऐकतोय किंवा पर्यावरणीय समस्यांमध्ये ऐकतोय की ओव्हरऑल भारतातच नव्हे तर ओव्हरऑल जगामध्ये जेही प्रमुख वाळवंट आहे तर या वाळवंटाचा विस्तार होतोय. म्हणजेच काय, तर वाळवंट वाढतोय. मग आता जगात प्रमुख वाळवंट कुठले कुठले आहे, तर बघा मी हा तुम्हाला मॅप दाखवलाय, यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की एक फेमस वाळवंट आहे जे आहे सहारा वाळवंट. मग मधात अशी न्यूज आलेली होती की सहारा वाळवंट जे आहे ते दिवसेंदिवस वाढतंय. त्यानंतर इथे बघा जे गल्फ कंट्री आहे तिथं अरेबिया वाळवंट आहे. त्यानंतर बघा इथे भारतामध्ये थार वाळवंट आहे, त्यानंतर चायनामध्ये गोबी वाळवंट आहे, इव्हन ऑस्ट्रेलियामध्ये आहे बघा वाळवंट, त्यानंतर इथे अमेरिकेमध्ये बघा अटाकामा वाळवंट आहे. तर ओव्हरऑल जगामध्ये जेही प्रमुख वाळवंट आहे तर या वाळवंटाचा विस्तार वाढतोय असं आपण न्यूजमध्ये ऐकलेलं होतं. म्हणजेच एकंदरीत पृथ्वीवर वाळवंट वाढतंय असं आपण ऐकलं, येत्या लक्षात. मग यासाठी जर का वाळवंट वाढतोय तर मग यासाठी नेमकी कोणती महत्त्वाची गोष्ट कारणीभूत आहे, तर तेव्हा लक्षात आलं होतं की ते म्हणजे बदलतं पर्यावरण. आता बघा, मानवी कृतींमुळे किंवा हवामान बदलांमुळे किंवा आपण जे काही प्रदूषण केलेलं आहे तर या प्रदूषणामुळे, वृक्षतोडीमुळे असंख्य प्रमाणात आपण कार्बन डायऑक्साईड रिलीज करतोय किंवा हरितगृह वायू परिणाम आपल्याला दिसून येतोय. तर ह्या संपूर्ण पर्यावरणीय बदलांमुळे वाळवंटीकरण होतोय किंवा वाळवंटांचा विस्तार जो आहे तो वाढतोय. मग आता हे जो वाळवंटाचा विस्तार वाढतोय यालाच आपण एकंदरीत पर्यावरणामध्ये वाळवंटीकरण म्हणतो. म्हणजे बघा इथे तुम्हाला मी दिलेलंच आहे की वाळवंटाचा जेव्हा विस्तार वाढत असते त्याला आपण पर्यावरणामध्ये काय म्हणतो, तर त्याला आपण म्हणतो वाळवंटीकरण. म्हणजेच बघा, नैसर्गिक पर्यावरण बदलांमुळे वाळवंट प्रदेशाचे जर का विस्तारीकरण होत असेल, म्हणजे त्याचा एरिया जर का वाढत असेल किंवा लगतच्या प्रदेशाचे देखील वाळवंट सम परिस्थितीमध्ये निर्माण होत असेल, म्हणजेच काय, तर एखाद्या एरियामध्ये वाळवंट आहे पण त्याच्या बाजूला एक नॉर्मल एरिया म्हणजे जिथे जंगल असणार किंवा मानवी वस्ती असणार, पण हळूहळू हे वाळवंटाचा परिणाम म्हणून इथंही आता जैवविविधता जर का कमी होत असेल आणि हे वाळवंट दिवसेंदिवस वाढत असेल किंवा मॅक्झिमम भूप्रदेश वाळवंटाच्या परिणामामध्ये येत असेल तर या प्रक्रियेला पर्यावरणामध्ये आपण वाळवंटीकरण असं म्हणतो. म्हणजे सिंपल आहे की वाळवंटीकरण, डेझर्टिफिकेशन म्हणजेच काय की पृथ्वीवर आतापर्यंत जेवढेही वाळवंट आहे तर त्यांचा जर का विस्तार दिवसेंदिवस वाढत असेल, त्यांच्यामध्ये जर का वाढ होत असेल किंवा आजूबाजूचा जो प्रदेश आहे तोही आता कालांतराने हळूहळू वाळवंटामध्ये रूपांतरित होत असेल तर ही जी प्रक्रिया होते या प्रक्रियेला आपण म्हणतो वाळवंटीकरण. मग आता यामध्ये तीनही प्रकारचे वाळवंट आले, म्हणजे त्यामध्ये उष्ण वाळवंट पण आले, त्यामध्ये शीत वाळवंट पण आले आणि त्यामध्ये किनारी वाळवंट म्हणजे ज्याला कोस्टल डेझर्ट आपण म्हणतो ते वाळवंट देखील आले. मग सुरुवातीला ही जी समस्या आहे वाळवंटीकरण ही प्रामुख्याने आफ्रिका खंडामध्ये आपल्याला आढळून आली. बघा, आफ्रिका खंडामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि मोठं वाळवंट आहे ज्याला आपण म्हणतो सहारा वाळवंट. आता हे जे सहारा वाळवंट आहे हे दिवसेंदिवस वाढत होतं, दिवसेंदिवस वाढत होतं म्हणजेच काय, तर याचा जो विस्तार आहे याचा विस्तार हळूहळू वाढत होता. याची जी वाळू आहे, जी सँड आहे, जी डस्ट आहे ती हळूहळू इतर क्षेत्रांमध्ये पसरत जात होती. आता बघा, असं जर का होत असेल म्हणजेच इथे वाळवंटीकरण ही प्रक्रिया होते आणि आफ्रिकामध्ये जर वाळवंटीकरण होते तर हे जे खाली असलेले देश आहे आणि या देशांमध्ये जी जैवविविधता आहे, इथली जी भौगोलिक परिस्थिती आहे यासाठी ती एक समस्या ठरली होती. येत्या लक्षात. मग त्यामुळे अशा ठिकाणी या समस्येला तोडगा काढण्यासाठी त्यांनी पण एक सोल्युशन शोधलं होतं आणि ते सोल्युशन म्हणजे काय, तर इथे अशा प्रकारची एक भिंतच बांधायची, अशी भिंत की जेणेकरून हे जे सहारा वाळवंट आहे या सहारा वाळवंटाची जी वाळू आहे ते बाकीच्या देशांमध्ये येणार नाही, बाकी प्रदेशांमध्ये येणार नाही आणि त्याचा धोका बाकी जैवविविधतेला होणार नाही. मग याला म्हटलं होतं Great Green Wall of Africa. म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे हा सर्वात आधी आफ्रिकेमध्ये लॉन्च करण्यात आला होता, Great Green Wall of Africa असं त्याला म्हटलं जाते. मग आता हा सुरुवातीला ही जी समस्या होती ही फक्त प्रामुख्याने आपल्याला आफ्रिका खंडामध्ये आढळून यायची. आता हळूहळू पर्यावरणीय समस्या जी आहे किंवा विशेष करून आपण ज्याला म्हणतो हवामान बदल जो आहे हा पृथ्वीवरच्या सर्वच भागांमध्ये पृथ्वीवरच्या संपूर्ण भागामध्ये आपल्याला आढळून येतोय किंवा याचा फटका बसतोय. मग हळूहळू ही जी प्रक्रिया आहे वाळवंटीकरण ही समस्या आपल्याला भारतामध्ये पण आढळून आली. मग आता भारतामध्ये कुठलं प्रमुख वाळवंट आहे, तर भारतामधलं प्रमुख वाळवंट आहे बघा थार डेझर्ट, जे मी तुम्हाला दाखवलं आहे. आता बघा हे थार डेझर्ट जे आहे हे कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये येते भारतातल्या, तर बघा गुजरातचा काही भाग आहे, त्यानंतर राजस्थानचा काही भाग आहे, त्यानंतर हरियाणाचा काही भाग आहे आणि इथेच बघा दिल्ली पण येते, जे आपल्या देशाची कॅपिटल आहे न्यू दिल्ली, इथे पण येते. त्यानंतर पंजाबचा पण भाग आहे. तर एवढ्या एरियामध्ये इतक्या एरियामध्ये थार डेझर्ट जे आहे हे पसरलेलं आहे. म्हणजे आपण सिंपल एकंदरीत जर बोलायचं झालं तर 97.88 मिलियन हेक्टर एवढा एरिया थार डेझर्टचा भारतामध्ये आहे. म्हणजे एकंदरीत भौगोलिक क्षेत्राचा जर आपण विकास केला तर भौगोलिक क्षेत्राच्या 30% वाळवंटाचा प्रदेश आपल्याला दिसून येतो. इतकं वाळवंट आपल्या भारतामध्ये आहे. मग आता आधी काय व्हायचं, हे वाळवंट आहे, पण हे वाळवंट असल्यामुळे आता हिची जी रेती आहे किंवा हिची जी वाळू आहे याचा कुठलाही परिणाम किंवा या वाळवंटाचा परिणाम देशाच्या इतर भागामध्ये आढळून येत नव्हता. असं का होत होतं, तर त्यासाठी आपल्याला एक नॅचरल सोल्युशन होतं आणि ते नॅचरल सोल्युशन म्हणजेच अरवली पर्वत. आता बघा, भारताचा जर तुम्ही प्राकृतिक भूगोलाचा नकाशा बघितला किंवा प्राकृतिक रचना बघितली तर तुम्हाला माहीत असेल, बघा इथे थार डेझर्ट आहे दिसतंय आणि बरोबर या थार डेझर्टला पॅरलल असा इथे एक पर्वतरांग आहे, जी सर्वात जुनी पर्वतरांग आहे भारतातली, तिला म्हणतो आपण अरवली पर्वतरांग. येत्या लक्षात, जी बघा एकदम न्यू दिल्लीपासून इकडे सुरू झालेली आहे. येत्या लक्षात, तर ही संपूर्ण राजस्थानमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, गुजरातच्या काही भागामध्ये आहे. तर असा हा अरवली पर्वत आहे. आता हा अरवली पर्वत काय करायचा बघा, सिंपल आहे. हा झाला डेझर्ट म्हणजे हे झालं वाळवंट आणि ही जी आहे हे अरवलीची पर्वतरांग आहे. तर ही अरवलीची पर्वतरांग एक गतिरोधक म्हणून काम करायची. कशा पद्धतीने, तर आता बघा जेव्हा वारे वाहतात तर वाळू जी आहे ही अगदी हलकी असते. वाळू हलकी असल्यामुळे किंवा रेती हलकी असल्यामुळे ती हवेमार्फत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहत जायची. मग आता जेव्हा या वाळवंटावरून हवा वाहत यायची बाकीच्या भारतामध्ये, तेव्हा या वाऱ्यांसोबत ती वाळू वाहत यायची. मग वाऱ्यांसोबत वाळू जरी वाहत आली तरी अरवली पर्वत मधात असायचा आणि या अरवली पर्वतांवर घनदाट जंगल असल्यामुळे किंवा या पर्वतांची उंची असल्यामुळे हवेसोबत जी वाळू आलेली आहे तर ती या झाडांना किंवा अरवली पर्वताला इथे चढवल्या जायची आणि त्यामुळे हा जो डेझर्ट आहे, या डेझर्टची जी वाळू आहे ती इतर भारतीय प्रदेशामध्ये एंटर करायचीच नाही. त्यामुळे यांना कुठलाही परिणाम आढळून यायचा नाही. जे वाळवंट आहे ते वाळवंट इथपर्यंतच मर्यादित राहायचं, त्यामुळे याचा कुठला विपरीत परिणामही इतर भागावर होत नव्हता किंवा वाळवंट जे आहे हे वाळवंट वाढत पण नव्हतं. त्यामुळे भारतामध्ये एवढं मोठं प्रमुख वाळवंट असूनही आपल्याला वाळवंटीकरणाचा फटका बसला नाही. परंतु कालांतराने काय झालं बघा, जसं जसं भारताचा आर्थिक विकास होत गेला, जसं जसं आपण डेव्हलपमेंट करतोय, तर आपलं काय झालं की हा जो वाळवंटी प्रदेशाला अडवण्याचं काम करणारा जो अरवली पर्वत आहे, तर या अरवली पर्वतामध्ये मोठ्या प्रमाणात खनन कार्य सुरू झालं, म्हणजे मायनिंग ॲक्टिव्हिटी सुरू झाली. बघा हे जे पर्वतरांग असतात जनरली आणि विशेष करून ज्या जुन्या पर्वतरांग आहेत तर त्यामध्ये अनेक महत्त्वाचे खनिजे असतात आणि महत्त्वाच्या खनिजांसाठी तिथे अनेक खनन कार्य केले जाते. त्यामुळे एवढा मोठा जो पर्वतरांग आहे हा पूर्णच्या पूर्ण याचं मायनिंग केलं गेलं, खाणकाम इथे करण्यात गेलं. त्याच पद्धतीने बघा अनेक महत्त्वाचे हरियाणामध्ये किंवा राजस्थानमध्ये महत्त्वाचे जे मानवी वस्ती आहे, महत्त्वाची जी शहरे आहेत ती कालांतराने इथे बसवण्यात आली. म्हणजेच बघा इथं मानवी वस्ती पण तयार झाल्या, अनेक नवीन रिसॉर्ट आले किंवा जे टुरिस्ट सेंटर असतात तर टुरिस्ट सेंटर डेव्हलप करण्यात आले. त्यानंतर इतर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी बघा मोठ्या संख्येने वृक्षतोड देखील करण्यात आली. म्हणजेच आपण असं म्हणू की प्रामुख्याने मानवी कृतीमुळे हा जो अरवली पर्वत आहे या अरवली पर्वताचं मोठ्या प्रमाणात इरोजन घडून आलं. आणि केवळ हाच एक भाग नाही तर बघा आता हा अरवली पर्वत जो आहे तर हा अत्यंत जुना पर्वत आहे आणि जुना पर्वत असल्यामुळे आपल्याला माहीत आहे की भूगोलमध्ये अनेक बाह्यकारक असतात, अंतर्गत कारक असतात आणि त्यामुळे देखील पर्वतांची पठारांची झीज होत असते, इरोजन ज्याला आपण म्हणतो. त्यामुळे अशा प्रकारची झीज देखील अरवली पर्वताची झाली. तर या दोन्ही कारणांमुळे म्हणजेच मानवी कारणांमुळे आणि नैसर्गिक कारणांमुळे अरवली पर्वत जो आहे तर त्याची मोठ्या प्रमाणात झीज घडून आली. त्यामुळे हा जो असा अरुंद एक पर्वत होता तर त्यामध्ये असंख्य गॅप तयार झाल्या. मग आता गॅप तयार झाल्यामुळे काय होणार तर बघा इथे सिंपल आहे, असा जो एक पर्वत आहे आता या पर्वतामध्ये जर अशा गॅप तयार झाल्या किंवा याचा जो एक भाग आहे हा जर भाग कमी झाला, याची जर का उंची कमी झाली तर मग मात्र काय होणार, तर आता सिंपल आहे की हा जो डेझर्ट आहे, हा जो वाळवंट आहे तर या वाळवंटाची जी वाळू आहे तर ही ह्या गॅपमधून डायरेक्टली कुठे एंटर करणार, तर भारताचा जो इतर भूप्रदेश आहे त्या भूप्रदेशामध्ये एंटर करणार. आणि सेम असंच झालं बघा, जेव्हाही वारे वाहत आले तर वारे जेव्हा वाहू लागले तर या वाऱ्यांसोबत ही जी डेझर्टची वाळू आहे, वाळवंटाची वाळू आहे, ही वाळू देखील वाहून आली आणि यामुळे जो उत्तर भारत आहे पर्टिक्युलरली त्यामध्ये येणार हरियाणा आणि विशेष म्हणजे आपल्या देशाची राजधानी दिल्ली, तर इथे डस्ट स्ट्रोम उभे राहिले. म्हणजे जे आपण म्हणतो ना असे एक कोरडं वादळ ज्याला म्हणतो की ज्यामध्ये फार जास्त प्रमाणात वाळू असते, रेती असते, धूर असतो, तर असे वादळे तयार झाले. हवेमध्ये आपल्याला वाळूचं प्रमाण जास्त दिसलं आणि त्यामुळे एकंदरीत हवेची गुणवत्ता जी आहे ती देखील खालावली. त्यानंतर अनेक ठिकाणी जिथे मानवी वस्त्या आहेत, कारखाने आहेत, अशा ठिकाणी पण आपल्याला आता धूळ किंवा रेती जी आहे जी हवेमार्फत वाहून आलेली आहे त्याचं प्रमाण वाढताना दिसते. म्हणजेच काय तर हळूहळू वाळवंटाची जी रेती आहे ती आता इतर भागांमध्ये प्रवेश करायला सुरू झाली आहे. मग आता इतर भागांमध्ये जेव्हा ती रेती येणार, प्रवेश करणार, तिथं ती साचून राहणार, म्हणजेच काय तर तिथे पण हळूहळू वाळवंटांची निर्मिती होणार. मग याच प्रक्रियेला आपण काय म्हणतो, वाळवंटीकरण. म्हणजेच काय, सिंपल आहे, जर का आपण हे बॅरियर कमी केलं, अरवली पर्वत जो एक बॅरियर म्हणून काम करतोय हा, या पर्वताची जर का झीज झाली आणि इथे जर का सपाट जमीन तयार झाली तर सिंपल काय होणार आहे, हे जे वाळवंट आहे या वाळवंटाची रेती खालच्या भागामध्ये पसरणार आणि हळूहळू वाळवंटाचा जो विस्तार आहे हा दिवसेंदिवस वाढत जाणार. म्हणजेच थार डेझर्टचा जो एरिया आहे तो वाढत जातोय आणि त्यामुळे आपल्याला वाळवंटीकरणाचा सामना करावा लागतोय. मग आतापर्यंत आपण जेवढेही ॲक्टिव्हिटी आपल्या देशामध्ये झालेले आहे तर तोपर्यंत किती एकंदरीत वाळवंटी प्रदेश जो आहे किंवा थार डेझर्ट जे आहे ते वाढलेलं आहे. तर बघा, तुम्ही शॉक होणार की आतापर्यंत 14.88 मिलियन हेक्टर एवढा एरिया जो आहे तो वाढलेला आहे. म्हणजे हे वाळवंट जे होतं त्यामध्ये 14.88 मिलियन हेक्टर एवढी वाढ झालेली आहे, म्हणजेच वाळवंटीकरण झालेलं आहे. त्यामुळे आता ही आपल्यासाठी एक अलार्मिंग गोष्ट होती की वाळवंट वाढतोय आणि याचा विपरीत परिणाम आपल्यावर होतोय. मग आता हे रोखण्यासाठी, हे थांबवण्यासाठी आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं होतं. म्हणून भारत सरकारने देखील आफ्रिकासारखंच एक ग्रेट ग्रीन वॉल बांधायचं ठरवलं. मग आता हे पण काय करणार आहे, तर सेम कार्य करणार आहे. बघा, आपण आता एक बॅरियरच तयार करणार आहे. म्हणजेच काय, तर अरवली पर्वताची जी झीज झालेली आहे, अरवली पर्वतांची जी वृक्षतोड झालेली आहे आणि त्यामुळे वृक्षांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि दिवसेंदिवस अरवली पर्वत जो सपाट होतोय, त्याची रुंदी कमी होते, उंची कमी होते, तर हे वाढवण्याचं काम आता सरकारने ठरवलेलं आहे. मग आता हे वाढवणार कसं आहे, तर बघा, गुजरातमधले जे पोरबंदर आहे, तर गुजरातमधील पोरबंदर या शहरापासून तर अगदी इथे बघा न्यू दिल्लीपर्यंतचा जो एरिया आहे किंवा हरियाणाचा जो एरिया आहे, तर या एरियापर्यंत अरवली पर्वताला समांतर असं आपल्याला वृक्ष लागवड करायची आहे. म्हणजे सरकार काय करणार आहे, वृक्षांची लागवड करणार आहे आणि हे वृक्ष अशा पद्धतीने घनदाट पद्धतीने याची लागवड केल्या जाईल की जेणेकरून आपल्याला ॲज अ थर्ड व्ह्यू आपण जेव्हा बघू किंवा एरियल व्ह्यूने आपण जेव्हा बघू तर आपल्याला लिटरली ते झाडांची भिंत बांधल्यासारखं दिसणार आहे. आणि यालाच आपण म्हटलं आहे Great Green Wall of India. याला ग्रीन वॉल का बरं म्हणतोय आपण, कारण ही कुठल्या सिमेंटची किंवा कॉन्क्रीटची भिंत नसणार आहे, तर ही वृक्षाची भिंत असणार आहे. मग आता ही भिंत नेमकी असणार कुठे, बघा इथे दिलेलाच आहे, इथे हरियाणा दाखवलाय पानिपत, पण काही दिल्लीच्या एरियापर्यंत हे जाणार आहे. मग आता ही भिंत असणार किती आहे, तर हे 1400 किलोमीटर एवढी लांब भिंत बांधायची ठरवलेली आहे. म्हणजेच काय, तर 1400 किलोमीटर एरियामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट वृक्ष लागवड करणार आहे आणि त्याची रुंदी किती असणार आहे, तर त्याची रुंदी पण असणार आहे 5 किलोमीटर. तर एवढी आपल्याला जाडा भरकम असं वृक्ष लागवड करायची आहे. मग आता असं करण्याने काय होणार, याचे फायदे काय काय आहे, तर बघा याचा सिंपल फायदा आहे की एकतर आपण अरवली पर्वताचा जो काही ऱ्हास होतोय किंवा अरवली पर्वतावर असलेली जैवविविधता जी नष्ट होते तर ती आपण परत रिस्टोर करू शकतो. त्यामुळे वनस्पतींच्या विविध प्रजाती, प्राण्यांच्या विविध प्रजाती या परत तिथे रिस्टोर केल्या जाणार. प्लस या एरियामध्ये जेवढेही जलाशय आहे, वॉटर बॉडीज आहे, तर त्यांना पण परत पुनरुज्जीवित केला जाणार आहे. म्हणजे त्यांचं व्यवस्थित बांधकाम करून त्यातलं पाणी स्वच्छ करून, जर नदी असेल, नाले असेल तर तिथलं जलप्रदूषण कमी केलं जाईल. म्हणजे जलव्यवस्थापन हा मुद्दा पण तिथे असणार आहे की जेणेकरून जलीय परिसंस्थेचं पण काय होणार, संवर्धन होणार आणि शिवाय इथून येणारं जे वाळवंटीकरण आहे तर हे वाळवंटीकरण थांबण्यास पण मदत होईल आणि त्यामुळे हा जो भाग आहे भारताचा, तर हा भारताच्या भागाचा कुठेतरी वाळवंटीकरणापासून बचाव देखील होणार. प्लस दिल्लीमध्ये जे एअर क्वालिटी इंडेक्स डाऊन होतोय किंवा दिल्लीमध्ये जे हवेचं प्रदूषण होतोय तर ते हवेचं प्रदूषण देखील काही प्रमाणात कमी होणार. तसा हा एक मोठा होलिस्टिक प्लॅन सुरुवातीला भारत सरकारने एक्सेप्ट केला होता. म्हणजेच हा कधी केलेला होता, बघा 2019मध्ये. 2019मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनी पहिले हा इनिशिएटिव्ह हाती घेतला होता की आपल्याला सेम आफ्रिकासारखंच आपल्याला पण ग्रेट ग्रीन वॉल बांधायची आहे, आपल्याला पण वाळवंटीकरण थांबायचं आहे. पण नंतर काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅकनेस किंवा असणार किंवा एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काही अडचणींमुळे, प्रशासकीय किंवा तांत्रिक अडचणींमुळे मग हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट पाहिजे तेवढ्या उत्साहाने पूर्ण करण्यात आला नाही किंवा यावर काम करण्यात आलं नाही. त्यानंतर आता जेव्हा इंटरनॅशनल डे ऑफ फॉरेस्ट झालं तर त्या इंटरनॅशनल डे ऑफ फॉरेस्टला हरियाणा गव्हर्नमेंटनी परत हा इनिशिएटिव्ह हाती घेण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये त्यांनी 2027 पर्यंत ग्रेट ग्रीन वॉल हे पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे ज्या काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा ज्या काही टेक्निकल अडचणी यामध्ये आलेल्या होत्या तर त्या आता पूर्ण निस्तारून त्यावर सोल्युशन काढून परत हा प्रोजेक्ट आता गव्हर्नमेंट लॉन्च करते. आणि हा प्रोजेक्ट कधीपर्यंत पूर्ण करायचा आहे तर हा प्रोजेक्ट 2027 पर्यंत पूर्ण करायचा आहे अशी घोषणा युनियन मिनिस्ट्री ऑफ फॉरेस्टनी केलेली आहे. जे इंटरनॅशनल डे ऑफ फॉरेस्ट झाला आता तर त्या दिवशी ही घोषणा करण्यात आलेली आहे. जवळपास हा 7,500 करोडचा प्रोजेक्ट आहे, एक मोठा प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये वृक्षाची लागवड करायची आहे, लिटरली वृक्षांची एक भिंतच बांधायची आहे की जेणेकरून आपल्या देशामध्ये होणारं जे वाळवंटीकरण आहे याला आळा बसेल. तर असा हा गव्हर्नमेंटचा एक ॲस्पायरिंग इनिशिएटिव्ह आहे जो पर्यावरणाच्या दृष्टीनेही महत्त्वाचा आहे, कारण केवळ वृक्ष लागवड केल्याने किंवा ही भिंत बांधल्याने आपलं डेझर्टिफिकेशनपासूनच आपलं संवर्धन होणार नाही आहे किंवा आपलं रक्षण होणार नाही आहे, तर इतर जैवविविधता जी हळूहळू नष्ट होत होती अरवली पर्वतांच्या आजूबाजूची ती देखील रिस्टोर करण्यास परत मदत होते. तर अशा पद्धतीचा हा इनिशिएटिव्ह असणार आहे. तर तुम्हाला आजचं लेक्चर कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि बघा, आपण मूल्यांकन ही बॅच लॉन्च केलेली आहे, तर 1-to-1 mentorship असलेली ही बॅच असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला आता येणारी जी प्रिलिम आहे 28 सप्टेंबरची, तर ही लक्षात ठेवून तुम्हाला टार्गेट दिल्या जातील, तुमचा अभ्यास करून घेतला जाईल आणि त्यानुसार तुमचं मेंटरिंग पण अकॅडमीकडनं केलं जाईल. तर याबद्दल देखील तुम्हाला काही विचारायचं असेल, तुमचे काही डाऊट असतील, क्युरीज असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करू शकता. अदरवाईज इथे अकॅडमीचे नंबर दिलेले आहे, तर तुम्ही अकॅडमीला कॉल देखील करू शकता. धन्यवाद.